नमस्कार. नागपंचमी विशेष ह्या ज्वारीच्या लाह्या मी आज बनवणार आहे. तर बघा ह्या कशा प्रकारे बनतात. सगळ्यात पहिला ज्वारी धुवून घ्यायची, उन्हात कडक वाळवायची. नंतर तवा गरम करून किंवा कढईमध्ये ज्वारी भाजायला टाकायची आणि त्याच्यावर सुती कपड्याने, कॉटनच्या कॉटनच्या कपड्याने दाबून त्याला चोळत राहायचं एकसारखं. दाबले गेल्याने कढईत किंवा तव्यात दोन्हीत पण चालतं. दाबले गेल्यामुळे काय होतं, लाह्या लगेच उमटतात. बघा प्रोसेस कशी चालू आहे त्याची, पर वेळ लागतो थोडा. उन्हामध्ये गरम केल्यामुळे लगेच लाह्या तयार होतात. हे बघा, अशा प्रकारे गोल फिरवत राहायचं लाह्यांना. आता मी पहिला घाणा तुम्हाला दाखवत आहे. बघा कशा उमटल्यात. नागपंचमीला नैवेद्यात लाह्यांचा पण मान असतो. पारंपरिक पद्धत लाह्यांची. हे बघा, आता दुसरा घाणा पण दाखवते मी, कशा तडंगतात बघा लाह्या. हे बघा, आता कढईत कशा उड्या मारतात बघा. दोनच मिनिटात. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, उड्या मारायला चालू. हे बघा कशा फुगल्यात. अशा प्रकारे घरच्या घरी आपण लाह्या बनवू शकतो ज्वारीच्या. हे बघा, सोपं आहे, जास्त काय अवघड नाही आहे. झाल्यात तयार आपल्या लाह्या. हे बघा कशा उठल्यात.